नमस्कार, Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बिना कांदा लसूणची ओल्या मटारीच्या दाण्यांची उसळ करणार आहोत. पटकन होते, अतिशय सोपी आहे आणि कधीतरी उपास असेल तो सोडताना आपल्याला विदाऊट कांदा लसूणची अशी पण करून खायला छान वाटते. तर मी अर्धा किलो मटार सोलून घेतले, ते 2 वाटी झाले. 2 व्यक्तींसाठी ती व्यवस्थित होते. ओल्या खोबऱ्याचे तुकडे मी घेतले, 2 मोठे तुकडे होते, म्हणजे अर्धी वाटीतले 2 तुकडे घेतलेत. थोडीशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातल्यात, 1 इंच आल्याचे तुकडे करून घातलेले आहेत. आणि हे सगळं मिक्सरमध्ये आपल्याला जाडसरच दरदरा म्हणतो ना आपण, तसं वाटून घ्यायचं आहे. अगदी खूप बारीक करायचं नाही, त्याच्यात पाणी वगैरे न घालता हे वाटायचं आहे. अर्थातच एका हातात मोबाईल धरून मी करते आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे तुम्ही मला समजून घ्याल नक्की. वाटण तयार करून झाले. आता गॅसवर मी कुकर ठेवला आहे आणि त्याच्यात साधारण अर्धा डाव तेल घातलेलं आहे. फार तेल पण याला लागत नाही आणि लसूण वगैरे नसल्यामुळे म्हणजे अशी जळजळीत वगैरे नाही, अतिशय माइल्ड होते. तुम्ही पोळी, भाकरी, ब्रेडबरोबर पण खाऊ शकता किंवा नुसत्या भाताबरोबर. कधीकधी आपल्याला पोळ्या वगैरे करायचा कंटाळा येतो, ब्रेड आणायला बाहेर जायचा कंटाळा येतो, अशा वेळेला छान भात आणि मटारीची उसळ अगदी छान वाटते खायला. तर आता या कुकरमध्येच मी तेलामध्ये मोहरी टाकली आहे. ही मोहरी चांगली पूर्ण तडतडल्याशिवाय आपण त्याच्यात जिरे टाकणार नाही आहे. आवाज बंद झाला की टाकायचे, नंतर कधीतरी ती कडू लागते. आता मोहरी परतली गेली आहे, जिरे परतले गेले, त्याच्यामध्ये मी चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि छान सगळा असा तडतडलेला आवाज बंद झाल्यावर एक छोटा चमचा हळद घालून एक डहाळी घातली आहे कढीलिंबाची, कढीपत्त्याची, आणि ती गॅस बंद केला आहे आत्ता मी, हे हळद वगैरे जळू नये म्हणून. त्याच्यातच आता मी ते आपण धुवून ठेवलेले सोललेले मटार घालून ते थोडे परतून घेतले. जर तुम्ही आधी मसाला घालून परतलं तरी चालेल किंवा दोन्ही सोबत घालून परतलं तरी चालेल. आता मी आपण जो वाटून ठेवलेला मसाला आहे तो त्याच्यामध्ये मिक्स केला आहे. अगदी मंद गॅसवर मी आता हे परतती आहे. थोडं परतलं, छान असं परतल्याचं आपल्याला जाणवतं 2-3 की मग ते वाटणाचं मिक्सरचं भांडं आहे त्याच्यातच मी एक 2 वाट्या पाणी घालून त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. आता जर तुम्हाला ही सरसरीत हवी असेल तुम्ही थोडं जास्त पाणी घाला, दाट हवी असेल तर थोडंसं पाणी कमी घातलं तरी पण चालेल. आता ह्याच्यामध्ये आपण ना 2 चमचे भरून काळा मसाला, घरी जो आपण करतो ना गोडा मसाला, मी घरी मसाला करते त्याच्यामध्ये मी तिखट अजिबात घालत नाही, बॅडगी मिरचीसुद्धा घालत नाही, कारण आपण वर्षभराचं तिखट वेगळं केलेलं असतं. तर ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे काळा मसाला घातला आहे, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचाच तिखट घातला आहे, कारण मग ते घशाशी यायला नको, खूप उग्र पण व्हायला नको. आणि 2 ते 3 मिरच्या आपण ऑलरेडी घातलेल्या आहेत. तर आता याला जरा उकळी येऊ द्यायची आहे. मग ह्याच्यात चवीनुसार तुम्ही मीठ घाला. मला जरा गोडसर आवडते म्हणून मी थोडासा गूळ ह्याच्यामध्ये घातला आहे. एखादा आमसूल घातलं तरी पण काही हरकत नाही. आता कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करायच्या आहेत मध्यम आचेवर. आणि आपली उसळ बघा अशी खूप मऊ होते. कुकरमध्ये आपल्याला सारखं बघावं पण लागत नाही. शिट्ट्या होईस्तोवर आपण इतर कामं करू शकतो, पाहावं लागत नाही सारखं सारखं कढईत टाकल्यावर जसं पाहावं लागतं तसं. आणि कमी जास्त पाणी घालून तुम्ही हवी तशी करू शकता. सॉरी, सर्व करतानाचा व्हिडिओ माझा डिलीट झाला आहे आणि फोटोही डिलीट झाला आहे. तर कशी काय वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी? सर्व करताना तुम्ही त्याच्यावर ओलं खोबरं, कोथिंबीर, थोडंसं लिंबू पिळून ब्रेडबरोबर किंवा भाताबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. Maithili's Foodstopला जो कोणी सबस्क्राईब करणार त्याला नक्की काहीतरी नवीन पाहायला, ऐकायला, शिकायला मिळणार. करताय ना मग सबस्क्राईब? चला तर मग लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.